नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. ऍसिडिटीवरती रामबाण उपाय असलेली पूर्वापार चालत आलेली ट्रेडिशनल रेसिपी आज आपण करणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर पहा yt फॅमिली, इथे आपण छोटासा असा मटका गॅसवरती ठेवलेला आहे, त्यामध्ये दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. आता इथे आपण गॅस सुरू करणार आहोत. आता गॅस सुरू केल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला डाळ घालायची आहे. पण डाळ घालण्यापूर्वी आपल्याला काही इंग्रेडियंट्स ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. ते म्हणजे आता ह्या पाण्यामध्ये प्रथमतः दोन चिमूट जिरं घालायचं आहे आणि नंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा टेबलस्पून अशी हळद घालायची आहे. चवीसाठी ह्याच्यामध्ये मीठ घालायला विसरू नका बरं का. मीठसुद्धा ह्याच्यामध्ये आपल्याला एक चतुर्थांश टेबलस्पून ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. आता हे मीठ ज्या ज्या प्रमाणात आपण ही डाळ घेणार आहोत त्या प्रमाणानुसार आपण एक चतुर्थांश टेबलस्पून मीठ ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर हिंग घालायची आहे. चिमूटभर हिंग घातल्याच्या नंतर चमच्याच्या साहाय्याने हे सर्व पाणी एकजीव करून घ्यायचं, थोडंसं किंचित गरम होऊन घ्यायचं आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला दीड मूठ मुगाची डाळ वजनी प्रमाणानुसार पन्नास ग्रॅम आणि मुठीप्रमाणे दीड मूठ अशी ही मुगाची डाळ ह्याच्यामध्ये स्वच्छ निवडून धुवून घेतलेली या पाण्यामध्ये घालायची आहे. आणि हिला चांगली आहे ना रट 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 उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आल्याच्या नंतर वरतून थोडंसं असं तेल घालायला विसरू नका बरं का, नाहीतर उतू जाईल. कारण इथे ना थोडीशी माझी डाळ उतू गेली पहा, तेल घालायला थोडंसं विसरले मी, तर <laughs> ही मुगाची डाळ आहे ना थोडीशी उतू गेली पहा. तर तेल अगदी एक अर्धा चमचा तेल ह्याच्यामध्ये वरतून सोडायचं. म्हणजे काय होतं की ही डाळ जी आहे ना जेव्हा बॉईल होते ना ह्याच्यामध्ये त्यावेळेस उतू जात नाही पहा. म्हणून तेल थोडंसं एक अर्धा टेबलस्पून तेल ह्याच्यामध्ये घातलं तरी चालेल किंवा तूप घातलं तरी चालेल, नो प्रॉ नो प्रॉब्लेम, काही हरकत नाही. तर पहा आता आपण हे चमच्याच्या साहाय्याने आपण एकजीव करून घेत आहोत. आता ही डाळीला आहे ना अशीच झाकण ठेवायचं नाही अजिबात, अशीच हिला चांगली रट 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 उकळी येऊन द्यायची आहे पहा. तर पहा आपण अशा पद्धतीने चांगली मस्त अशी ह्या डाळीला रटरट उकळी आलेली आहे. पहा तुम्ही पाहत असाल डाळ सगळी अशी ही उतू गेलेली आहे, त्यामुळेच तेल मी थोडंसं घालायला विसरले होते त्यामुळं त्यामुळे तर पण आता तेल मी वरतून थोडंसं घातलेलं आहे अर्धा टेबलस्पून, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आता. तर पहा चांगली अशी रटरट ही डाळ आपली छान अशी उकळलेली आहे. आता ही डाळीला आहे ना रवीच्या साहाय्याने रवीच्या साहाय्याने ह्या मा मटक्यातच ह्या मटक्यातच आपल्याला गॅस सुरू ठेवूनच रवीच्या साहाय्याने ही डाळ संपूर्णपणे अशी घोटून घ्यायची आहे. पूर्वीची लोकंसुद्धा अशीच करायची बरं का. घ्या म्हणजे चूल आहे ना ती तेवतच ठेवायची, म्हणजे चूल पेटतीच राहायची आणि त्यावरती हे शिजतच असायची ही डाळ आणि ते शिजता शिजता तिला छान अशी रवीच्या साहाय्याने घुसळून घ्यायची. पहा ह्याने काय होतं माहिती का, डाळ आहे ना एकदम ही स्मूथली मुलायम अशी मलाई मक्खनसारखी अशी ही डाळ होते पहा.
मस्त अशी होते डाळ. तुम्हाला जर ही घट्ट ठेवायची असेल ना तर ही अजून थोडीशी तुम्ही घट्टसुद्धा ठेवू शकता. आता मला थोडीशी सरभरीत पाहिजेच होती म्हणून ही मी थोडीशी पातळ ठेवलेली आहे. पण तुम्ही ज्यावेळेस ही घट्ट ठेवताल ना एकदम डाळ, तर तुम्हाला ह्याचा एकदम मुलायम असा स्ट्रक्चर जाणवेल पहा. तर पहा, ही छान अशी डाळ आपण रवीच्या साहाय्याने घुसळून घेतलेली आहे. आता गॅस अजिबात बंद करायचा नाही हा, शेवटपर्यंत गॅस बंद करायचा नाही, गॅस एकदम मंदच ठेवायचा आहे. आणि घ्या जेव्हा आपण ही डाळ ही शिजवतो ना ह्या मटक्यामध्ये, शेवटपर्यंत गॅस मंदच ठेवायचा आहे. मंद आचेवरतीच ही डाळ शिजून द्यायची आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, ह्याच्यासाठी एक छोटीशी अशी फोडणी करायची आहे. फोडणी करण्यासाठी काय करायचं, एक फोडणी पात्र जर असेल, छोटीशी अशी फोडणीची कढई असेल, ती गॅसवरती तापत ठेवायची आहे. तर पहा, इथे आपण आहे ना छोटंसं असं फोडणीचं जे पात्र आहे माझं ते ठेवलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. इथे मी खोबरेल तेल वापरत आहे. तुमच्याकडे शेंगदाण्याचं तेल किंवा सनफ्लॉवर तेल असेल ते वापरलं तरी चालेल, काही हरकत नाही. किंवा तूप असेल, तूप घातलं फोडणीसाठी तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तर पहा, आपण इथे दोन टेबलस्पून असं हे तेल ह्याच्यामध्ये घातलेलं आहे, खोबरेल तेल. तेल तापतंय तोपर्यंत छान असा हा लसूण ठेचून घ्यायचा आहे. लसूण आपण ठेचून घेतलेला आहे. एकीकडे तेलसुद्धा छान गरम झाले. आता त्या फोडणी पात्रात ते ना आपण मोहरी घातलेली आहे फोडणीला, तसेच लसूणसुद्धा घातलेला आहे आता फोडणीला. आता हे हा जो कढीपत्ता आहे ना, हा कढीपत्तासुद्धा आपण त्याच्यामध्ये फोडणीला घालणार आहोत. तर पहा, तुम्हाला दिसत असेल फोडणी मस्त असं आपण फोडणीमध्ये मोहरी घातलेली आहे, तसेच लसूणसुद्धा घातलेला आहे आणि छान असा खमंग वास येत आहे. एकीकडे मस्त अशी आपली ही डाळसुद्धा छान शिजलेली आहे, म्हणजे ऑलरेडी ती शिजलेलीच आहे, पण आपण अजून तिला थोडीशी अजून शिजवून घेतोय. तर फा फोडणीमध्ये आपण पुन्हा त्यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे आणि छान अशी ही फोडणी तयार केलेली आहे. म्हणजे तर पहा, छान अशी आपलं हे फोडणी तयार झालेली आहे. आता ही फोडणी आपण ह्या मुगाच्या डाळीला छान असं वर मुगाच्या वरणाला छान असं देत आहोत. पहा, किती मस्त अशी ही फोडणी ह्या मुगाच्या वरणाला बसत आहे. झालं आपलं हे मुग आपलं फोडणीचं मुगाचं वरण इतकं खूप चवदार होतं. काही लोक आहे ना मुगाचं वरण खायला मागत नाहीत पहा, म्हणजे असं थोडंसं हे होतं. तर ह्या मुगाच्या वरणाला आहे ना अधिक चवदार करायचं असेल ना, अर्थात एक सांगू का, काही असे कडधान्य आहेत ना त्याला चव नाही आहे, पण आपल्याला ती चव क्रिएट करावी लागते त्यामध्ये, तेव्हाच ते पदार्थ सेवन करता येतात पहा, म्हणजे सेवन केल्या जातात आनंदाने असं. तर मुगाचं वरण पण आहे ना असं नुसतं खायला आवडत नाही पहा घरातल्या लोकांना आपल्या, पण तुम्ही जर अशा पद्धतीने ह्या मुगाच्या वर ह्या मुगाच्या वरणाला कढीपत्ता, लसणा, मोहराची मोहरीची जर फोडणी दिली ना आणि तर पहा सगळेजण अगदी आनंदाने हे मुगाचं वरण खातील, कुणीही नाक मुरडणार नाही. तर पहा आपण ही मुगा मुगाच्या वरणाला छान अशी फोडणी दिलेली आहे. मस्त रवीने पुन्हा एकदा ही घुसळून घेतलेली आहे. एक अर्धा सेकंद छान अशी उकळी येऊन दिली. आता इथे आपण हे गॅस बंद करत आहोत. गॅस बंद झाला की मस्त असं हे मुगाचं फोडणीचं वरण छान असं सर्व करायचं आहे. आता हे मुगाचं फोडणीचं वरण तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, ते सुद्धा खूप उत्कृष्ट छान लागतं, चवदार लागतं. तांदळाच्या भाकरीसोबत खाऊ शकता, नुसतं भातासोबत सुद्धा खाऊ शकता, चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. एनी वन तुम्ही कशासोबतही हे मुगाचं फोडणीचं वरण तुम्ही खाऊ शकता. पहा, आणि एक विशेषता अशी आहे, हे मुगाचं वर जे फोडणीचं वरण आहे ना, हे आपण मटक्यात केल्यामुळे ह्या मुगाच्या वरणाला आहे ना, मुगाच्या या फोडणीच्या वरणाला ना एक वेगळा स्वाद निर्माण होतो. त्यांनी ह्या फोडणीच्या मुगाच्या वरणाला एक वेगळीच चव निर्माण होते, एक वेगळं स्ट्रक्चर असं निर्माण होतं. पहा, जे कुकरमध्ये जर आपण मुगाचं वरण शिजवतो ना, त्याला जी चव नसते ती चव वेगळीच लागते. आणि ह्या मटक्यामध्ये जे मुगाचं वरण शिजवलं जातं ना, ह्याची चव निराळीच लागते. पहा, ह्याची तुलना तुम्ही कशासोबतही करू शकत नाही, कशासोबतही नाही. पूर्वीची लोकं पहा ह्या मटक्यामध्ये अशा पद्धतीने ह्या डाळी शिजवायच्या, ट्रेडिशनल पद्धतीने डाळी शिजवून घरातल्यांना सर्वांना सर्व करायचे. पहा, पूर्वी काय आपल्या आता तरी आता स्टीलची भांडी ह्या ते वगैरे आता सगळ्या गोष्टी निघाल्यात, पण पूर्वीची लोकं आहेत ना अशा पद्धतीने माठामध्ये, म्हणजे छोट्याशा माठामध्ये, मटक्यामध्ये, आता आपण छोट्या प्रमाणात इथे हे फोडणीचं मुगाचं वरण केलेलं आहे, पण पूर्वी मोठे मोठे म्हणजे एकत्र कुटुंब असं असायचं, तर एकत्र कुटुंबासाठी मोठं असं माठ ठेवायचे आणि त्यामध्ये मटक्यामध्ये अशा पद्धतीने डाळी शिजवायच्या. पहा, आणि एक सांगू का, हे फोडणीचं जे वरण आहे ना, हे फार पूर्वीपासून बनवलं जातं. आता तुरीची जे वरण आहे हे नंतर आलेलं आहे, तुरीचं वरण जे आलेलं आहे ना हे नंतर आलेलं आहे, पण सगळ्यात स्टार्टिंगला जे वरण बनवलं गेलं ना ते म्हणजे फोडणीचं हे वरण बनवलेलं गेलेलं आहे. म्हणजे पूर्वीची लोकं जी वरण बनवायची फोडणीचं, ते मुगाच्या डाळीचं फोडणीचं वरण बनवायची. पहा, तुमच्या घरामध्ये जर पणजी वगैरे असेल ना, तर त्यांना तुम्ही त्या ह्या गोष्टी विचारून पहा. पहा, त्यांनाही त्यांच्या पणजीनी वगैरे कुणीतरी अशी गोष्ट काहीतरी सांगितलेली असेल की त्यांना ती आठवत वगैरे असेल, तुम्ही विचारून पहा. पूर्वी तुरीची डाळ वगैरे नव्हते शिजवत, तुरीची डाळ सणा सणा समारंभाला वगैरे सणा समारंभाला शिजवायचे, पण एरवी ही मुगाची डाळच अशा पद्धतीने शिजवून छान अशी ही मुगाची फोडणीचं मुगाचं वरण साधं सिंपल बनवलं जायचं. म्हणून तर पूर्वीची लोकं इतकी म्हणतात ना धष्टपुष्ट अशी आहेत, त्यांना अजिबात ॲसिडिटीचा कोणताच त्रास होत नाही, व्यवस्थितशीर अशी पूर्वीची लोकं आहेत. पहा, तर वाय टी फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्याआधी जर तुम्ही पण हे अशा पद्धतीने मटक्यामध्ये हे मुगाच्या डाळीचं फोडणीचं वरण नक्की करून पहा. तुम्ही ह्याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण ट्रेडिशनल पद्धतीने असं हे फोडणीचं मुगाचं वरण बनवलेलं आहे मटक्यामधलं, हे तुम्हाला कसं वाटलं ते. वाय टी फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत, झणझणीत, स्वादिष्ट, नाविन्यपूर्ण, योग्य प्रमाणबद्ध अशा रेसिपी शिकायचे असतील तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cook and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुक अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि असेच मस्त चमचमीत, झणझणीत, नाविन्यपूर्ण, योग्य प्रमाणबद्ध रेसिपीज तुम्हाला शिकता येतील आणि ह्यांचा स्वादही घेता येईल. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.